रसिक श्रोते हो, मराठी साहित्यामधला अप्रतिम असा कवितेचा प्रकार म्हणजे गझल. आणि आज वाचनामध्ये आलेले गझलकारा सौ संगीता पगारे यांचे अप्रतिम शेर. अभिवाचन Umesh Shinde. कोणान सांगते मी कसलेच डाव माझे, गझले मधून रमते हृदयात गाव माझे. ऐसे जगेल मीही होऊन चंदनासम, मिटणार ना कधीही केव्हाच नाव माझे. कोणान सांगते मी कसलेच डाव माझे, कोणान सांगते मी कसलेच डाव माझे, गझले मधून रमते हृदयात गाव माझे. ऐसे जगेल मीही होऊन चंदनासम, ऐसे ऐसे जगेल मीही होऊन चंदनासम, मिटणार ना कधीही केव्हाच नाव माझे. जखमा हजार लाखो दिधल्यास काळ झाला, ताजे अजून सजना आहेत घाव माझे. मज ओळखून आली केव्हाच मानसेही, कित्येक जन्म गेले करण्या सराव माझे. जखमा जखमा हजार लाखो दिदल्यास काळ झाला, ताजे अजून सजना आहेत घाव माझे. मज ओळखून आली केव्हाच मानसेही, मज मज ओळखून आली केव्हाच मानसेही, कित्येक जन्म गेले करण्या सराव माझे. देहावरून फिरल्या देहावरून फिरल्या येथे कितीक नजरा, कोणीच जाणले ना अंतस्थ भाव माझे. कोणान सांगते मी कसलेच डाव माझे, गझले मधून रमते हृदयात गाव माझे. देहावरून फिरल्या देहा देहावरून फिरल्या येथे कितीक नजरा, कोणीच जाणले ना अंतस्थ भाव माझे. कोणान सांगते मी कसलेच डाव माझे, गझले मधून रमते हृदयात गाव माझे. धन्यवाद. अभिवाचन Umesh Shinde.